CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. पुण्यामध्ये Ganpati बाप्पाचं आगमन सर्वत्र होताना दिसतंय. सर्वत्र Ganpati बाप्पा आल्याने आनंदाचं वातावरण आहे. तसेच भोलेनाथ मित्रमंडळ यांच्या देखील Ganpati बाप्पाचं आगमन झालेलं आहे. यांनी या निमित्ताने Amarnath येथील गुफा अशी संकल्पना राबवत आज Amarnath गुफा अनोखा देखावा आहे तो उभारण्यात आलेला आहे. तसेच Amarnath येथील जे शिवलिंग आहे ते हुबेहूब शिवलिंग या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. याविषयीची आपण अधिक माहिती घेऊया. आपण पुण्यामध्ये बघितलं की विविध ठिकाणी विविध देखावे आहेत ते उभारण्यात येतात, पण हा जो देखावा आहे हा अतिशय वेगळा, आगळा वेगळा असंही म्हणता येईल. कारण यामध्ये एक जी कल्पना यांनी जी राबवली की हे जे शिवलिंग आहे कशाचंही न बनवता फक्त बर्फाचंच बनवण्यात आलेलं आहे. या बर्फाची काळजी देखील येथे घेण्यात आली. त्याच पद्धतीने आपण जसं बघितलं की Amarnath यात्रेला आपण गेल्यानंतर आपल्याला जिथे थंडावा जाणवतो, थंडावा देखील या पद्धतीने त्यांनी AC वगैरे लावून पूर्ण म्हणजे सर्वच काळजी घेण्यात आलेली. पूर्ण सर्व भाविक भक्त यामुळे खुशच आहेत. भोलेनाथ मित्रमंडळ यांच्या वतीनं Ganpati उत्सव हा मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. Amarnath यात्रा म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर उभे राहते ती म्हणजे Amarnath येथील गुफा. हर यात्रा बार बार और Amarnath यात्रा एक बार असं ज्याचं स्लोगन आहे, त्याच पद्धतीने आज येथे Amarnath यात्रा जे आहे तेथील जी गुफा आहे त्या पद्धतीचा हा जो देखावा आहे तो उभारण्यात आलेला आहे. दीपक भाऊ मानकर हे या मंडळाचे कार्याध्यक्ष आहेत आणि करण मानकर या मंडळाचे अध्यक्ष आहेत. या दोघांच्या संकल्पनेतून हा देखावा उभारण्यात आलेला आहे. आपण काही मंडळाचे कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे आज हा जो देखावा उभारला त्यांनी त्याविषयी. काय सांगाल दादा, आज आपण एक अनोखा आगळा वेगळा देखावा उभारलेला आहे, काय सांगाल या शिवलिंगाविषयी?
हे शिवलिंग बर्फाचं आहे, खरं आहे. दररोज आपण हे शिवलिंग उभं करतो आणि जसं ताई म्हणाले की हर यात्रा बार बार लेकिन Amarnath यात्रा एक बार, तर काही जणांना ही यात्रा आपल्याला करता येत नाही, म्हणून आपण यावर्षी ठरवलं की Amarnath यात्रा सर्वांची होऊन जाईल आणि म्हणून आपण यावर्षी ही Amarnath यात्रेचं दर्शन सर्व भक्तांना करून दिलेलं आहे. मंडळाने 57 वर्ष आहे यावर्षी, म्हणजे दरवर्षीच आपण भव्य देखावे सादर करतो, म्हणून यावर्षी सुद्धा एक भव्य देखावा Amarnath यात्रा आपण सादर केलेला आहे. दीपक भाऊ मानकरांच्या मार्गदर्शनाखाली हा भव्य देखावा आपण सादर केला आहे.
आपण बघतो की इथे हे जे वातावरण आहे हे देखील थंड करण्यात आलंय. म्हणजे जशा पद्धतीने Amarnath येथे जे काही वातावरण थंड असतं किंवा जे शिवलिंग आहे ते देखील बर्फाचं, याविषयी काय सांगाल?
बर्फाचं शिवलिंग आहे आणि हे टेम्परेचर टिकवण्यासाठी आपण AC लावलेले आहेत, त्यामुळे तो एक चांगला फील आलेला आहे की आपण बर्फातच आहोत असं सर्व भाविकांना वाटतंय. आणि या देखाव्यासाठी अत्यंत सगळेजण आपल्याला सांगून जातात की खूप छान देखावा झालेला आहे आणि छान थंड वाटतंय, असं वाटतं की आम्ही अमरनाथचं दर्शन घेतो आहोत. जे तिथं दर्शन घेऊन आले त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला असं वाटतं की Amarnath यात्राच आम्ही करत आहोत.
पण हा जो बर्फ आहे, आता हा बर्फ हा वितळतो आहे, तर याची कशा पद्धतीने काळजी घेण्यात येते?
आपण AC लावलेच आहेत, त्यामुळे हे बर्फ वितळत नाही आणि याची एक 24 तास हे बर्फाची पिंड राहते त्यामुळे 24 तासानंतर थोडी विरघळायला लागते. आता आपण परत उद्या दुपारी ही पिंड आहे तशीच्या तशी उभी करणार परत एकदा आणि ती परत परवा दिवशी दुपारी ती वितळायला लागेल. त्यामुळे ही बर्फाची पिंड 24 तास तरी राहते.
मला एकदम उत्कृष्ट वाटते आणि खूप छान सजावट केलेली आहे. एकदम रिअल वाटते हे पिंड जी आहे ती एकदम रिअल वाटतीये. हो.
Amarnathला गेल्यासारखं वाटतंय, खूप छान फील वाटतंय.
आता आज तुम्ही बघतालच, आज पहिलाच दिवस आहे Ganpatiचा, पण आज एवढी गर्दी झालेली आहे Ganpatiचा देखावा बघण्यासाठी. लोकांचा असं वाटतंय की आतमध्ये जाऊन आपण पिंडीचा जवळ जाऊन दर्शन घ्यावं, त्यामुळे ही लांबच लांब रांग लागलेली आहे.
काही भाविक भक्त देखील येथे आलेले आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहे. काय सांगाल दादा, आज तुम्ही इथे आलेला आहात, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप आनंदी वाटते. जसं आता महागणेश चतुर्थी आहे तर पुण्यात एक मोठा उत्सव साजरा होतो दरवर्षीप्रमाणे आणि याच वर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही आशीर्वाद घेण्यासाठी आलोय Ganpatiच्या दर्शनासाठी. खूप आनंदी आहे. Ganpati बाप्पा मोरया.
छान वाटायला, खूप छान वाटायला. आताच दर्शन घेते. Ganpati बाप्पा
खूपच सुंदर.
त्या ठिकाणी आपण जाऊन आलोय, त्या ठिकाणी आहे आपण असं वाटायला लागलं एकदम.
खूपच छान, खूपच छान.
तिकडे जायची गरजच नाही, इथेच दर्शन भेटलं. तिकडे जायची गरज नाही, इथेच दर्शन भेटलं.
खूप मस्त वाटतंय आणि हा उत्सव तर सगळ्यांसाठी एकदम महत्त्वाचा असतोय हिंदू धर्मासाठी.
बढिया, खूप पहिल्यांदाच आहे माझा एक्सपिरियन्स, खूप मस्त वाटतंय.
छान वाटतंय, Amarnathला आल्यासारखं वाटतंय.
अच्छा, तुम्हाला कसं वाटतंय दादा?
खूप सुंदर.
काही चिमुकले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. ताई, तू कसं वाटतंय तुला, तू इथं आली तर?
छान वाटतंय.
छान वाटतंय. आणि हे जे बघितलं शिवलिंग, कसं वाटतं तुला त्याविषयी?
छान.
छान वाटतंय.
Amarnathला गेला.
आपण बघितलं की प्रत्येक भाविक भक्ताच्या मनात फक्त एकच आहे की आम्ही Amarnathला गेल्याचाच आम्हाला फील येतोय की भगवान शंकर जे आहेत त्यांचं दर्शनच सर्वांना घडतंय. अशा पद्धतीने एक अतिशय सुंदर सुबक असं हे जे शिवलिंग आहे हे उभारण्यात आलेलं आहे. आपण बघितलं की भाविक भक्तांच्या मनात एक वेगळीच भावना आहे की जसं आपण Amarnath यात्रेलाच गेलेलो आहोत अशी ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. हे शिवलिंग आपण जर नीट जर बघितलं तर पूर्णपणे हा बर्फ आहे. ज्या पद्धतीने Amarnath येथे हे शिवलिंग असतं त्याच पद्धतीने हे उभारण्यात आलेलं आहे. बाबा बर्फानी आपण जसं म्हणतो त्याच पद्धतीने हे सर्व संकल्पना पूर्ण बारीक विचार करून त्या पद्धतीने ही संकल्पना जी आहे ती राबवण्यात आली आणि शिवलिंग हे हुबेहूब त्याच पद्धतीने उभारण्यात आले.